तर आता आपण गेटमधून आतमध्ये जाणार आहोत. कवी केशवसूत यांची जन्मखोली.
या सर्व कविता आहेत. तर मित्रांनो
आधुनिक मराठी काव्य.
मित्रांनो पूर्ण जितका आहे तेवढा व्हिडिओ करून आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो चला तर मग.
तर मित्रांनो आम्ही आता आलेलो आहोत ते म्हणजे रत्नागिरी मालगुंड कवी केशव जन्मस्थान आणि स्मारक पाहायला. तर मित्रांनो आता त्याच्या आधी आपण इथली थोडक्यात माहितीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो थोडक्यात जेवढी मला माहिती मिळालेली आहे ते आपण पर्यंत देण्याची व्हिडिओद्वारे प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो कवी केशव सूत यांचा जन्म अठराशे सहासष्टमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या गावी झाला. पण त्यांच्या जन्मदिनांकाबद्दल निश्चित माहिती नाही. पंधरा मार्च किंवा सात ऑक्टोबर अशा दोन्ही तारखा सांगितल्या जातात. कवी केशव सुतांच्या कवितांमध्ये सामाजिक विषय, मता, अंधश्रद्धा, माणुसकी, सामाजिक बंडखोरी, निसर्ग असे अनेक विषय आपल्याला कवितेमध्ये पाहायला ऐकायला मिळतात. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत सर्व आणि आपण आता आलेलो आहोत ते म्हणजे आतमध्ये वास्तू जी जुन्या पद्धतीची सर्व आहे त्याच्यावर आपण पाहिलंच असाल, जन्म खोलीसुद्धा आपण पाहिलेली आहे त्यांची. तर असं हे कौलारू आणि सर्व खिडक्या जुन्या पद्धतीपणे आहेत आणि या सर्व अशा प्रत्येक ठिकाणी खोल्या म्हणता येईल अशा आहेत. तर आता आपण इथून सर्व पाहून आणखीन त्यांच्या पुढे काय काय आहे ते पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीने सर्व जुन्या पद्धतीने सर्व आहेत. सर्व त्यांच्या आठवणींच्या काही काही इथे आपल्याला वस्तू आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अशा जुन्या पद्धतीच्या सर्व गोष्टी होत्या. तर आता आपण जाणार आहोत.
तर मित्रांनो ह्या सर्व कविता आहेत लिहिलेल्या, त्या आपल्याला लहानपणी आणि पुस्तकामध्ये आपण वाचल्याच असाल. तर ह्या सर्व कविता आहेत. तर मित्रांनो अशा सर्व कविता इथे त्याच्यावर लिहिलेल्या आहेत. आणि
तर आपल्याला हे दिसतोय ते तुतारीचं शिल्प आहे. ती एक कविता आहे त्याच्यावरती लिहिलेली. तर एक तुतारी द्या मजला आणुनी, फुकीन मी जी स्वप्नाहुनी, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकालीने, अशी तुतारी द्या मजला गुणी, असे हे वाक्य आहे याचं. आणि अशा कविता आपल्याला इथे सर्व पाहायला मिळतात. तर मित्रांनो असं सर्व इथे कविता आपल्याला सर्व जेवढ्या आहेत तेवढ्या आपल्याला दोन्ही बाजूनी याच्यावर ज्या आहेत लिहिलेल्या त्या आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळत आहेत. तर अशा ह्या कविता आहेत. खूप साऱ्या अशा कविता इथे आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर आपण आणखीन पुढे पाहणार आहोत. तर चला तर मग आणखीन आपण पुढे पाहूया. अशा भरपूर म्हणजे अशा कविता याच्यावरती लिहिलेल्या आहेत, पाहू शकता. तर मित्रांनो आता इथून आपण आणखीन हे पाहून पुढे जाणार आहोत. आणखीन पुढे काय काय आहे ते पाहू चला. तर हे सर्व आपण आता इथे कविता पाहिलेल्याच आहेत. तर मित्रांनो येथील परिसर शांत आणि रमणीय आहे. पाहू शकता किती मस्त येथील सर्व परिसर आहे इथला. तर आता आपण जाणार आहोत इथून आतमध्ये. तर आपण आता आतमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे काव्यशिल्प पाहुणी. पुढे गेल्यानंतर ग्रंथालय आणि काव्यदालनाची वास्तू सुद्धा दिसली. तर आता त्या वास्तूच्या अलीकडे वॉटर लिलीचे तलाव आहे. आगे भिंतीवर सुंदर ओलीमध्ये वाक्य आहे लिहिलेले. तर हे स्मारक कोकण मराठी साहित्य परिषद यांनी उभारले आहे.
आठ मे एकोणीसशे चौऱ्याण्णव स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाच्या वेळी कुसुमाग्रज म्हणाले, हे स्मारक मराठी कवी कवितेचे तीर्थक्षेत्र मालगुंड मराठी कवितेची राजधानी आहे. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे कवी केशव स्मारक सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय मालगुंड याच्यामध्ये आता आपण चाललेलो आहोत. तर आता याच्यामध्ये असे वाचनालयाला पुस्तकं वगैरे, कविता वगैरे सर्व त्याच्यात आपल्याला भरपूर काही इथे आहे. तर आपण इथे एंट्री करून आपण काही पुस्तकं वाचायला सुद्धा घेऊ शकता. तर वेळ असल्यास आपण ती वाचू शकता. तर असं आहे वाचनालय. तर पुढे आणखीन आपण सर्व पाहणार आहोत. तर आता वाचनालयातनं आपण बाहेर जाणार आहोत. तर आणखीन काय काय आहे, तर इथे सुद्धा असं बाहेर हे सभागृह आहे. तर सभागृह आपण सुद्धा पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने सभागृह आहे आणि पुढे आणखीन त्या सभागृहामध्ये सुद्धा आपण जाणार आहोत आणि सभागृहाचं नाव काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर किती मस्त असं हे सभागृह आहे. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक सभागृह असं हे सभागृहाचं नाव आहे. तर आता इथून सुद्धा आपण बाहेर पडणार आहोत. आणि तर या बाजूला आधुनिक मराठी काव्य संपदाचे दालन आहे. आतमध्ये बघूया. हे काव्य दालन केशवसूत सूत उत्तर ज्येष्ठ कवींचे आहे. केशवसूत नंतरचा शंभर वर्षी नंतरचा प्रवास या दालनात प्रत्येक कवींचे रेखाचित्र, सोबतीला त्यांचा अल्प परिचय आणि त्यांच्या कविता ये येथे लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या काव्यदालनात त्यांच्या दैनंदिन जीवनातील काही सर्व आपल्याला येथे या काव्य संपदाच्या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सर्व हे मराठी काव्य दालन आपण व्यवस्थित पहा मित्रांनो. तर मित्रांनो मला एवढे काही याच्यातली माहिती नाही, जेवढं मला माहिती याच्यातली मिळाली तेवढं आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो तर तुम्हाला इथे काही याच्यातली आवड असल्यास आणि वाचण्याचे आणि कविताची, तर तुम्ही नक्की रत्नागिरीमधील मालगुंड या गावामध्ये आहे. चला तर मग आणखीन आपण पुढे पाहणारच आहोत. तर असं हे सर्व येथील मराठी काव्य दालन आहे. मला तर भरपूर हे सर्व येथील कविताचा हे सर्व आवडलेलं आहे, पण वाचण्यासाठी काय आता वेळ नाही तेवढा. वेळ असता तर नक्की थोडा वाचून इथून गेलो असतो, कारण का पुढचा प्रवाससुद्धा आम्हाला करायचा आहे. त्यामुळं आम्ही आता इथून निघणार आहोत. तर मित्रांनो, केशवसूत जन्मस्थान स्मारक रत्नागिरी मालगुंड येथील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.